नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत topatलं म्हणजेच धोंडास. तर आम्ही घरच्या घरी जी काकडी लावलेली होती त्या काकड्या मस्त मोठ्या झालेल्या आणि त्याच काकड्यांचं आज आई तुम्हाला धोंडास म्हणजेच topatलं ह्याची रेसिपी दाखवणार आहे. आणि अगदी घरच्या घरी गॅसवर तुम्ही बनवू शकता, त्यासाठी चूल वगैरे अशी काही लागणार नाही आहे. तेव्हा रेसिपी नक्की बघा आणि ती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
बघा, आज मी आमच्या ह्या वेलीवर धरलेल्या काकडीचं धोंडस करणार आहे. ही बघा, ही अशी काकडी आहे मोठी ही. तर ह्याच्यात लागणारं साहित्य बघा. तर ही एक काकडी, नंतर हे जो हा रवा केला आहे ना, हा मी उकडे तांदळाचा केला आहे. उकडे तांदूळ भाजून केला आहे बघा. दिसते ना, हा असा असा म्हणजे उकडे तांदूळ चांगले भाजले खमंग, ह्याचा वास इतका सुंदर येतोय ना. तर हे उकडे तांदूळ भाजून त्याचा हा रवा केलेला आहे मी. आणि त्याच्यासाठी लागणारं हे गूळ, नंतर हे जिरा पावडर आहे, त्याच्यात घालायला शेंगदाणे, खोबरं आणि थोडीशी हळद आहे, ही वेलची पूड आहे आणि हे तूप आहे. आणि हे बघा, हे टोपावर ठेवायला मी आमचीच बागेतली इथली हळदीची पानं काढली आहेत. आता पहिल्यांदा मी काय करणार, आता एक हा जर एक वाटी जर रवा असेल ना, तर हे 2 वाटी व्हायला पाहिजे. 2 वाटी काकडीचा किस,
2 वाटी काकडीचा किस, त्याला 1 वाटी उकड्या तांदळाचा रवा.
आपण हे ना काय काय लोक हे पूर्वी करायचे ना, मी तुम्हाला ते तुम्हाला दाखवते. माझी आजी वगैरे करायची ना, त्या ती पण तुम्हाला मी दाखवते. पण काय काय लोक ना ह्याचं पण करतात, आपला साधा रवा असतो ना, केशरी रवा, त्याच्यापासून सुद्धा करतात. हा, ते सुद्धा छान लागतं. हां, नाही जून असेल तर चालते. ते बघा, ही काकडी चांगली आहे, म्हणजे बिया पण झाल्या आतमध्ये. आता मी ना आता ह्या सोलण्याने त्याच्या हे करून घेते. आता मी किसणीने ना किसून घेते. हे किसलं की काम झालं आपलं. आणि हा खरं धोंडा ना पटकन होतो, फक्त रवा असेल तर नाहीपेक्षा सुरई तांदूळ असतात ना, सुरई म्हणजे गावठी सुरई तांदूळ जे न उकडता, तर त्याचंसुद्धा आपण भाजून ते त्याचा रवा केला ना तर ते सुंदर लागतं. काय जर काहीच पर्याय नसेल तर आपला रवा आपण शिरा करतो ना त्याचा, तो पण चालतो, पण त्याला गिजगिज होतं, हे चांगलं फळफळीत होतं. आणि मागे एकदा तुम्हाला 2 वर्षापूर्वी आईने आमच्या हे दाखवलं topatलं, ते त्यात हां, मोठं तवसा.
त्यासाठी आपल्याला मोठा तवसा मिळाला तेव्हा आपण.
आणि त्याच्यात पण सुरई तांदूळ किंवा रवा घालून सुद्धा करतात ते बघा.
पण मुंबईसारख्या शहरात शक्यतो तुम्हाला तेवढं मोठं तवसं नाही मिळणार, तर तुम्ही अशा जरा मोठ्या बघून काकड्या घेतल्या ना त्याचा पण आपण बनवू शकतो.
आणि ह्याच्या ज्या बिया असतात ना काकडीच्या धुवून झालेल्या, त्या असं सुंदर लागतात. हा, हे बघा, ह्याच्यात आहेत बिया.
मला वाटतं ह्याच्यामध्ये ते तेवढा रवा शिजणार आहे, आपल्याला दुसरी काकडी घालण्याची गरज नाही आता. आणि काकडी गावठी असल्यामुळे ना सुंदर सुवास येतो म्हणजे काकडीचा.
म्हणजे आपण म्हणतो की आपल्याला गावालाच जाऊन एखादा पदार्थ बनवायचा अशी काही गरज नाही आहे. आपण शहरात राहून पण आपले पारंपरिक पदार्थ बनवू शकतो.
आता सगळीकडे अशा मोठ्या काकड्या मिळतात, मुंबईला सुद्धा मिळतात अशा मोठ्या काकड्या. बी असली ना अशी बघा दिसते का तुम्हाला पांढऱ्या बिया, सुंदर आतमध्ये खाते आपल्याला मर्यादा आली ना हाताखाली की वेगळीच चव लागते त्याची.
आईची आपल्या खासियत असा टोपातला बनवूची. आई जेव्हा कणकवलीला येईल तेव्हा आपण पुन्हा एकदा व्हिडिओ नक्कीच करू आईबरोबर.
हो.
आणि चुलीवर जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ह्याची चव आणि भारी लागते.
सुंदर ते मुरतं ना चांगलं, मुरायला पाहिजे. त्याच्या आता मी हे तव्यावर ठेवणार आहे मुरत जरा.
आणि शक्यतो टोपातलं रात्री करायचं आणि सकाळी नाश्त्याबरोबर ते आपण खायचं. आता आता किस बरोबर झालं.
हे बघा. आता काय करते मी, हे टोप आहे ना, ह्या टोपामध्ये ठेवणार आहे. पहिले टोप चांगला तापला आणि त्याच्यामध्ये तूप घालणार आहे. हे गूळ आहे ना ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे तोपर्यंत हे त्याच्यात चांगलं मोडायला पाहिजे ना, म्हणून ते होणार तापवलं की होतं. आता चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. थोडंसं गूळ आहे त्यामुळे बघा थोडंसं मीठ. हे बघा, त्याच्यामध्ये आपण ही काकडी घालायची आहे आणि चांगला ढवळून आपण एक गूळ आहे ना संपूर्ण विरघळून घ्यायचं याच्यामध्ये. ती काकडी पण शिजेल याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी थोडंसं जिरे पावडर आहे ना, ती जिरा पावडर घालणार आहे, त्याने एक चांगला सुवास येतो. हे बघा, थोडीशी हळद किंचित, चांगले गूळ आता रटमट शिजायला पाहिजे हे, की नंतर मग रवा घालायचा. आता मी याच्यामध्ये शेंगदाणे आणि हे खोबऱ्याची कापं आहेत ना, हे बघा हे घालून घेते. एक पेला जर रवा असेल ना तर 2 पेले हा किस आणि म्हणजे पाण्यासहित सगळं व्हायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये चांगलं ते शिजून येणार.
काकडी तर शिजायला लागली, उकळायला येतोय आता चांगला. आता आपल्या याच्यामध्ये रवा म्हणजे घालायचा आहे. त्याच्यापूर्वी मी थोडीशी वेलची, एक फुटी वेलची घालते, हे सुद्धा चांगली चव येते वेलचीमुळे. आधी मला ना इतका सुंदर सुवास सुटलाय ना काकडीचा की छानच होतं हे. तर आणि आता तुमच्या आवडीप्रमाणे काय काय लोक याच्यात काजूगर घालतात, तुम्ही ते पण घाला, पण हे काप ह्याचे खोबऱ्याचं काप घातलं ना की सुंदर लागतं. आता आपण गॅस कमी करून ना हे घालायचं आहे आणि नंतर चांगलं ढवळून घ्यायचं, तर गुठळ्या होतील ना म्हणून. बघा आता हे आपल्याला वाटतंय की जास्त झालंय म्हणून, पण उकड्या तांदूळ आहेत ना ते शिजायला थोडंसं लागणार त्याला. तर आता मी हे चांगलं ढवळून घेते आणि ह्याला झाकण लावून ना थोडा वेळ मी असंच ठेवणार आहे आणि नंतर ह्याच्याखाली एक तवा ठेवणार आणि तव्यावर ते मुरत ठेवणार आहे. आणि हे चांगलं घट्ट झालं ना की मग वरून आपण ती हळदीची पानं घालायची आहेत, त्यामुळे एक सुंदर सुवास याला येतो. किती सोपं आहे बघा, पटकन होते ही कृती आणि कोणी सहज करू शकेल. म्हणजे रोज रोज आपल्या तोच तोच नाश्ता खाऊन उपमा पोहे कंटाळा आला तर, आणि ह्या दिवसात काकडीची चव ना खूपच छान लागते. तर हे बघा झाले बघा, आता हे सगळं पाणी आटणार आहे. मी आता हे असंच ना झाकण गॅस कमी करून झाकण लावून ह्याला 5 मिनटं शिजवून घेते. हे बघा 5 मिनटं झाली आहेत, बघूया आता किती आपलं पाणी कमी झालं ते. हे बघा सगळं पाणी कमी झालंय. बघा आता हे आपला मुरत ठेवायचं आहे ना, मी काय करणार आहे बघा, हे असंच ठेवायचं की सकाळपर्यंत ना हे चांगलं असं लेवल करून घ्यायची आणि ह्याच्यावरती आपण आता हळदीची पानं घालणार आहोत. ह्याचा मग हळदीच्या पानाचा आणखीन चांगला सुवास ना ह्याच्यामध्ये येणार आहे. बघा हे असं मी ना 15-20 मिनिट ठेवून देणार. हे म्हणजे जुना हे पॅन आहे, त्याच्यावरती हा टोप ठेवला आहे, कमी गॅसवरच ठेवणार आहे आणि झोपताना मग हे बंद करणार. त्याचं असं ठेवून द्यायचं की आपलं हे धोंडस जे आहे काकडीचं हे चांगलं मुरून ना सकाळी नंतर तुम्हाला कट करताना दाखवते. बघा 10 मिनटं झाली आहेत आता. बघा मी तव्यावर ठेवलं होतं, बघा चांगली वाफ आली आहे आणि बघा कडेने पण सुटलंय. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण सकाळी मग हे आपण याचे कट करून तुकडे करायचे आहेत. हे बघ म्हणजे संपूर्ण याचा चांगला हे काकडीचा आणि हळदीच्या पानांचा सुंदर सुवास येतोय. तर आता आपण सकाळी हे कट करताना बघूया.
ह्याच्यावर आधी वजन देऊन पण ठेवायचे ना ताटावर.
हो, पूर्वी ना चुलीवर करायचे ना, कारण चुलीवर लाकडं जरी काढली ना तरी राख ती गरम असायची आणि त्याच्यावरती रात्रभर मुरून ना मी सगळं शिजून जायचं. आता आपण हा रवा जो आपण केला होता तो रवा पण बघा चांगला शिजलेला आहे, म्हणजे जरा जाडसर होता, त्यामुळे तो चांगला आणखीन मुरून जाईल ह्याच्यामध्ये. आणि त्यात चांगलं काकडी, गूळ सगळं आपण जे घातलेलं आहे, वेलची वगैरे, ते सगळं त्यात त्यात मुरून त्यात चांगला सुवास येईल. तर ते पूर्वी चुलीवर ठेवायचे, तर आता चूल नाही म्हणून आता हा पर्याय की बिर्याणीसुद्धा आपण केली की ठेवतो तशी हा आम्ही तवा ठेवलेला आहे त्याच्यावर ठेवण्यासाठी. तर ह्याच्यावर चांगलं मुरेल. आता सकाळी आपण बघूया. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ आहे. आपलं धोंडा इतका सुंदर त्याचा सुवास येतोय ना. आता काय करूया माहिती आहे, आधी चारी बाजूने आपण हे असं सोडून घ्यायचं. दिसतंय बघा तुम्हाला, निघालच आहे ते. आता बघा, हे पान, केळीचं पान घेतलंय, त्याच्यावर मी हा टोप उलटा करते. बघा किती बघा सुंदर, तव्यावर ठेवल्यामुळे लागलं पण नाही ते. आणि ह्या बिया बघा किती सुंदर दिसत आहेत त्या काकडीच्या, कोवळ्या आहेत ह्या, काही जून झालेलं नाही आहे. तुम्ही बघितलात काकडी कशी होती. आता आपण आपल्याला हवे त्या आकाराचे आपण काय करायचे, ह्याचे तुकडे काढून घ्यायचे आहेत. हे नाश्त्यासाठी एक म्हणजे चांगलं आहे खायला.
एकदम आपण चुलीवर करतो ना तसंच झालंय व्यवस्थित.
हे बघा, आणि काकडीचा तो किस कसा दिसतोय बघा सुंदर. तर आपलं हे काकडीचं ह्या वर्षीचं धोंडास तयार झालंय.
तर मंडळी, घरच्या काकडीचं धोंडास म्हणजेच topatलं आज आईने तुम्हाला गॅसवर बनवून दाखवलेलं आहे आणि ते अतिशय म्हणजे आपण चुलीवर जसं बनवतो ना तसंच झालेलं आहे. आणि रात्री जेव्हा आईने हे पॅनवर गरम करत ठेवलेलं ना, पूर्ण घरभर याचा सुवास दरवळत होता. आणि रात्री झोपतानाच मनात विचार येत होता की कधी सकाळ होते आणि मी कधी तो खातोय नाश्त्यासाठी. तर अतिशय सुंदर असं topatलं म्हणजेच काकडीचा धोंडास तयार झालेला आहे. अस्सल मालवणी पदार्थ. याआधी पण आपण बरेच मालवणी पारंपरिक पदार्थ जे तुम्ही शहरात राहून बनवू शकता असे आम्ही दाखवलेले आहेत, तेव्हा ते नक्की बघा. ते कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.